मैदानाचा गट क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली. लढत चालू झाली. 5 गाड्या पळत आहेत आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
पाचवा गट पळतोय. पाचव्या गटात लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ आहे. आड्याल किशोर ड्रायव्हर अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 3 चा निकाल. 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न शंतनू शेठ फरांदे, अभि तावरे पाटील मोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या किशोर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला हिंद केसरी लखन आणि उजवीला पाहिला पैठणकरांचा आदत किंग शंभू. गट क्रमांक 4 लावून घ्या. एक वती आहे गावदेव प्रसन्न सहभागी विजया संदीपान डोके नांदोरे पंढरपूर एक्सप्रेस छोटा लक्षा. दोन वती मसवर्सन लोणी प्रवरा समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा. तीन वती पहलवान विश्वजित आबा मधने निरावागज.